नमस्कार, RTO only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आजचा मंत्रिमंडळ निर्णय नवीन GR आले आहेत. या GRमध्ये आपल्याला मदतनीस 3500 मानधन वाढ करण्यात आले असं या GRमध्ये देण्यात आले. बघा, मदतनीस आणि स्वयंपाकीसाठी मानधन वाढ करण्यात आले, तर राज्य सरकारने किती मानधन वाढ केले आणि केंद्र सरकारने किती मानधन वाढ केले ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. ताईनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, तुम्हाला या पोस्टरमध्ये दिसत असेल आजचा मंत्रिमंडळ निर्णय, मदतनीस 3500 मानधन वाढ आणि स्वयंपाकीसाठी किती वाढ करण्यात आले ते डिटेलमध्ये आपण GRमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच डाऊन अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण GRमध्ये डिटेलमध्ये बघू. बघा, तुम्हाला या ठिकाणी टायटल दिसत असेल, शालेय शिक्षण विभाग. आता प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील स्वयंपाकीचे मानधन वाढवले असं टायटल देण्यात आले. आता डिटेलमध्ये बघू आपण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील आवश्यकता असलेल्या अतिरिक्त निधीस मान्यता देण्यात व कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे मासिक मानधन वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सदर योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थिती असणाऱ्या रुपये 2500 प्रतिमहा मानधनमधील राज्य हिस्सामध्ये 1000 प्रतिमहा इतकी वाढ करून प्रतिमहा 3500 इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आले. बघा, रुपये 2500 प्रतिमहा मानधनामधील राज्य हिस्सामध्ये 1000 रुपये प्रतिमहा इतकी वाढ करून प्रतिमहा 3500 इतके मानधन अदा करण्याची मान्यता देण्यात आले. यासाठी लागणारा एकूण खर्च किती असेल? 175.20 कोटी वार्षिक निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात आले आहे. पुढे बघा, राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रस्तुत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. विद्यार्थ्यांचा पोषण आहारात विविधता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना 3 संरचित आहार 3 कोर्स मेल पद्धतीनुसार तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेले आहार, मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स आणि व गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व आहार देण्याचा निर्णय दिनांक 11 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयाने घेण्यात आला आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुतीप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येणार आहेत. बघा मित्रांनो, पुढे बघा, सदर योजनेअंतर्गत 3 संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी अतिरिक्त एकूण रुपये 66.67 कोटी इतका वार्षिक निधी सदर योजनेच्या सर्वसाधारण घटकांतर्गत राज्य हिस्सामध्ये मंजूर करून खर्च करण्यास मान्यता देण्यात आली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील आणि जास्तीत जास्त करून तुमचे मित्र असेल, मैत्री असेल किंवा तुमचे कोणी नातेवाईक असेल किंवा तुमच्या ओळखीचं असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना ही अपडेट कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.